नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या KDs corner YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जे ITI वरती ज्या महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. बघा, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकत असाल, तंत्रज्ञ 3 या पदाची सरळ सेवा भरती जाहिरात क्रमांक 4/2024 अशी आज निघालेली आहे. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी तंत्रज्ञ 3 पदाकरता पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, त्याच्यामध्ये पदाची संख्या किती आहे बघा, 800 एवढे पद या ठिकाणी महानिर्मितीमार्फत काढलेले आहेत. त्याच्यामध्ये कशा कशा पद्धतीने पदाचं डिवायडेशन केलेलं आहे ते आपल्याला आता पाहायचं आहे. त्याच्यामध्ये सामान्य महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्ताव्यतिरिक्त इतर उमेदवार, म्हणजे याच्यामध्ये सामान्य म्हणजे सगळेच उमेदवार याच्यामध्ये येणार आहेत. या सामान्य उमेदवारासाठी कास्टनुसार या ठिकाणी जागा दाखवलेल्या आहेत आणि त्याच्या टोटल जागा आहेत 400, म्हणजे 50% जागा या सामान्य विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ओपन आहेत. आणि नंतर ज्या उरलेल्या 400 जागाचं आहे त्याचं सुद्धा डिवायडेशन या ठिकाणी केलेलं आहे. महानिर्मिती कंपनीचे किमान 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण जर तुम्ही पूर्ण केलं असेल तर त्यांना 160 जागा या ठिकाणी आरक्षित ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आहेत 1 ते 4 वर्ष, ज्यांचं 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आहेत त्यांच्यासाठी 160 जागा आहेत. आणि त्याच्यानंतर 1 ते 4 वर्ष उमेदवारासाठी 160 जागा आहेत. 4 पॉईंट आहे महानिर्मिती कंपनीच्या BTRI अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रगत कुशल प्रकल्पग्रस्त उमेदवार त्यांना 80 जागा या राखीव आहेत. अशा एकूण 800 जागाची ही जाहिरात अतिशय चांगल्या पद्धतीची जाहिरात आता निघालेली आहे. मित्रांनो, आता या जागांचं विस्तृत असं डिस्क्रिप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. सामान्य महानिर्मिती कंपनीचे उमेदवार प्रकल्पग्रस्ताव्यतिरिक्त ज्या 400 जागा आहेत ते सामान्य विद्यार्थ्यांसाठी आहेत, त्याचं कशा पद्धतीने डिवायडेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तसंच त्याच पद्धतीने डिस्क्रिप्शन हे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीसाठी सुद्धा आहे. त्याच्यानंतर 1 ते 4 वर्ष प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीसाठी आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी जे 80 जागा आहेत त्याचं सुद्धा डिस्क्रिप्शन या ठिकाणी दिले. दिव्यांग उमेदवाराकरता सुद्धा 4% आरक्षण या महानिर्मिती कंपनीमध्ये असणार आहे. त्याच्यानुसारच 32 पदे हे दिव्यांग उमेदवारासाठी राखीव ठेवलेले आहेत. वेतन श्रेणी बघा पाहू शकत असाल, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो हा वेतन श्रेणी, वेतन किती भेटणार आहे. तर वेतन श्रेणी पाहू शकत असाल तुम्ही 34,555 ते 86,865 रुपये इतक्या रेंजमध्ये तुम्हाला वेतन या ठिकाणी महानिर्मिती कंपनीमार्फत भेटणार आहे. आणि संबंधित शैक्षणिक अर्हता पाहू शकत असाल तर संबंधित व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा ITI नियमित रेग्युलर कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यामध्ये ट्रेड कोणते कोणते आहेत हे तुम्हाला ट्रेडची लिस्ट पण या ठिकाणी दिलेली आहे. इलेक्ट्रिशियन.
त्यानंतर वायरमन आहे, मशिनिस्ट आहे, fitter, electronics mechanic, information technology and electronic system maintenance, electronics communication system, welder, instrument mechanic, operator cum pollution control equipment, boiler attendant, switch board attendant, steam turbine operator, operator cum mechanic, material handling equipment. त्याच्यानंतर आहे operator cum mechanic power plant. ही शासनमान्य ITI, NCVT, MCVT उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये 13 असे ट्रेड दिलेले आहेत की ते तुम्ही पात्र असणार आहेत. वयोमर्यादा दिलेली आहे. वयोमर्यादा किती असणार आहे? 1/10/2024 रोजी उमेदवाराचे वय कमीत कमी 18 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्षाचं वय असं या ठिकाणी असणं जनरल कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल घटकासाठी कमाल वयोमर्यादा 5 वर्ष जास्त आहे. त्याच्यानंतर दिव्यांगासाठी 45 वयापर्यंत चालणार आहे. माजी सैनिकासाठी 45, प्रकल्पग्रस्तासाठी 45, महानिर्मिती कंपनीच्या पात्र कर्मचाऱ्यासाठी कमाल वयोमर्यादा 57 वर्ष राहील. EWS मध्ये महाराष्ट्र राज्याचे शासनाचे कागदपत्र पडताळणी करण्यासाठी जे प्रमाणपत्र मिळतं आर्थिक EWSचं महाराष्ट्र स्टेटचं, तेच प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यासाठी उमेदवारांना अजून एक महत्त्वाचं पॉईंट, केंद्र सरकारचं जे EWS प्रमाणपत्र आहे ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. मागासवर्गीय आरक्षणाचा दावा करणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्र राज्याचे अधिवासी असल्याबाबत नमूद करणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी नसाल तर तुम्ही या आरक्षणासाठी पात्र असणार नाहीत.
त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, उमेदवाराने हे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. अर्ज सादर करताना कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक कागदपत्रे तुम्हाला अपलोड करण्याची गरज या ठिकाणी राहणार नाही, त्याची एक सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आता आपल्याला किती फीस लागणार आहे हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 500 रुपये आणि मागासवर्गीयासाठी 300 रुपये प्लस GST ही फीस लागणार आहे. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला महाजनकोच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळणार आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती थोड्याच दिवसात येणार आहे. चल तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.